नमस्कार मंडळी, झी मराठीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका कमी टी आर पी अभावी प्रेक्षकांचा लवकरच निरोप घेणार आहे. या मालिकेच्या माध्यमातून एजे आणि लीलाची हटके लव्ह स्टोरी पाहायला मिळाली. काही दिवसापूर्वीच या मालिकेत एजेची पहिली बायको अंतराची एंट्री झाल्याचा सिक्वेन्स पाहायला मिळाला. या मालिकेत अंतराची भूमिका अभिनेत्री माधुरी भारतीने साकारली आहे. आता नवरी मिळे हिटलरला ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत असल्याने माधुरी भारतीची स्टार प्रवाहाच्या एका लोकप्रिय मालिकेत एंट्री होणार आहे. याबद्दल अभिनेत्रीने स्वतः इंस्टाग्राम पोस्ट शेअर करत ही माहिती दिली. तर अभिनेत्री माधुरी भारती ही स्टार प्रवाहाच्या शुभविवाह या मालिकेत झळकणार आहे. प्रवाह दुपार अंतर्गत ही मालिका दुपारी दोन वाजता प्रसारित केली जाते. दुपारचा स्लॉट असून सुद्धा या मालिकेचा टी आर पी चांगला आहे. नवीन लुक, नवीन भूमिका आजपासून स्टार प्रवाहावर शुभ या मालिकेत येते. भेटूया अशी पोस्ट शेअर करत माधुरीने तिच्या भूमिकेबद्दल तिच्या चाहत्यांना माहिती दिली आहे. दरम्यान माधुरीने या अगोदर सुद्धा स्टार प्रवाहाच्या प्रेमाची गोष्ट, लग्नाची बेडी अशा मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारली आहे. दरम्यान शुभविवाह या मालिकेत यशोमन आपटे आणि माधुरी देशपांडे यांनी प्रमुख भूमिका साकारल्यात, तर अभिनेत्री विशाखा सुभेदार या निगेटिव्ह भूमिकेत झळकल्या आहेत. तर मित्रांनो, झी मराठीवरील नवरी मिळे हिटलरला या लोकप्रिय मालिकेतील एजेच्या पहिल्या पत्नीची भूमिका साकारणारी अभिनेत्री माधुरी भारतीची स्टार प्रवाहावर पुन्हा एकदा एंट्री होत आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचे, यासोबतच शुभविवाह ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.